Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. सुप्रसिद्ध कलाकारांच्या उपस्थितीत श्रीराम मित्र मंडळाचा रौप्य महोत्सवी दहीहंडी थरार जल्लोषात साजरा. खुली दहीहंडी फोडण्यात आई गावदेवी गोविंदा पथक वाडा यशस्वी, तर मानाची दहीहंडी फोडण्यात संत तुकाराम महाराज गोविंदा पथक वासिंद यशस्वी. शहापूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यात गेल्या पंचवीस वर्षांपासून कला, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक व आरोग्य या क्षेत्रात सामाजिक सलोखा कायम राखत नेहमीच मदतीला धावणारे श्रीराम मित्र मंडळ वासिंद या मंडळाला व मानाच्या दहीहंडी उत्सवाला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याने या मंडळाने रौप्य महोत्सवी वर्ष ऐतिहासिक ठरावं या उद्देशाने आगळ्या वेगळ्या दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले होते. श्रीराम मित्र मंडळाच्या दहीहंडीला ठाणे तसेच पालघर जिल्ह्यातील अनेक मंडळांनी पाच, सहा, सात थरांची सलामी दिली. तर थरार सोहळ्यातील खुली दहीहंडी फोडली वाडा येथील आई गावदेवी गोविंदा पथकाने, तर मानाची दहीहंडी फोडली वासिंदच्या संत तुकाराम महाराज गोविंदा पथकाने. सर्व समाज घटकांना एकत्र करणाऱ्या श्रीराम मित्र मंडळाच्या या दहीहंडी उत्सवाला प्रारंभ झाला तो दुपारी अडीच वाजता आणि शेवट झाला तो रात्री साडेबारा वाजता. यावेळी श्रीराम मित्र मंडळाचे संस्थापक तथा उत्कर्ष कॉलेजचे माजी चेअरमन व उद्योजक अनिल मानविडे व मंडळाने उत्तम नियोजन केले होते. एकूण पारितोषिक पाच लाख रुपये असणाऱ्या दहा तासांच्या या जल्लोषमय सोहळ्यास प्रमुख आकर्षण होते ते मराठी मालिका व पौर्णिमेचा फेरा वेब सिरीज फेम सुप्रसिद्ध अभिनेत्री स्नेहल आहिरे, तर वेशभूषा स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून तुझ्यात जीव रंगला व मुरंबा मालिका फेम सुप्रसिद्ध अभिनेत्री सुरभी मसनाळे व सुप्रसिद्ध अभिनेत्री तृप्ती कुमार हे सहभागी झाले होते. दुपारी अडीच वाजता पाच ते सोळा वर्ष वयोगटातील मुलांसाठी भव्य वेशभूषा स्पर्धा तीन गटात घेण्यात आली. दरम्यान या सोहळ्यात अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. तर सायंकाळी सहा वाजता सुरू झालेल्या दहीहंडी सोहळ्यासाठी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे, शिवसेना नेते प्रकाश पाटील, शहापूर विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष ठाणे जिल्हा समन्वयक आपला माणूस संतोष शिंदे यांच्यासह सामाजिक, राजकीय, धार्मिक व शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी खास आकर्षण म्हणून पारंपरिक नृत्य आविष्कार सादर करण्यात आला. मानाच्या या दहीहंडीला नरेश युवा बाळ गोविंदा पथक आसनगाव, जय बजरंग गोविंदा पथक दहागाव आणि आई गावदेवी महिला गोविंदा पथक वाडा यांनी पाच थरांची सलामी दिली. नरेश युवा गोविंदा पथक आसनगाव, गावदेवी गोविंदा पथक गोठेघर, संत तुकाराम महाराज गोविंदा पथक वासिंद, सूर्योदय गोविंदा पथक वासिंद, ओम साई गोविंदा पथक पडघा, आई एकविरा गोविंदा पथक पच्छापूर यांनी सहा थरांची सलामी दिली. तर एक गाव एक पथक या गोविंदा पथकाने आणि आई गावदेवी गोविंदा पथक वाडा यांनी सात थरांची सलामी दिली. सलामी देणाऱ्या पथकांचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम व आकर्षक चषक देऊन गौरव करण्यात आला. श्रीराम मित्र मंडळ वासिंद आयोजित भव्य खुली दहीहंडी आई गावदेवी गोविंदा पथक वाडा यांनी सहा थर लावून रात्री साडे अकरा वाजता फोडली. तर मानाची दहीहंडी फोडण्याचा मान संत तुकाराम महाराज गोविंदा पथक वासिंद यांना मिळाला आणि त्यांनी ही दहीहंडी अखेर रात्री सव्वा बारा वाजता पाच थर लावत पहिल्याच प्रयत्नात फोडली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संत तुकाराम महाराज गोविंदा पथक वासिंद यांना रोख पारितोषिक आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. तर या सोहळ्यात महिलांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच उपस्थित प्रेक्षक महिलांसाठी लकी ड्रॉद्वारे चांदीचे नाणे, आकर्षक भेटवस्तू आणि पैठणी साडी ठेवण्यात आली होती. विजेता महिलांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या संपूर्ण नयनरम्य सोहळ्याचे निवेदन निवेदक सरस्वती विद्यालयाचे शिक्षक संजीव जाधव तसेच मुकेश दामोदरे आणि मुख्याध्यापक मनोहर मडके व श्रीराम मित्र मंडळाचे सदस्य तथा शिक्षक श्री व सौ पाटील यांनी केले. या थरार सोहळ्यास वासिंद परिसरातील शेकडो महिला, पुरुष, तरुण तरुणी, बाळगोपाळ उपस्थित होते. हा भव्य दहीहंडी उत्सव यशस्वी करण्यासाठी श्रीराम मित्र मंडळाचे अध्यक्ष अनिल माडिवडे, माजी मुख्याध्यापक V S Patil, Lachhani sir, Mahadev Wadvinde, B K Jadhav, Shyam Patil, Om Shelar, Navinya Bidvi, Vijay Tarne, Mayur Shelar, Rishikesh Pandav, Konduram Shelar तसेच अन्य सर्व सदस्य पदाधिकारी, श्रीराम मित्र मंडळ, महिला आघाडी आणि श्रीरामनगर वासिंद पश्चिमच्या रहिवाशांनी विशेष मेहनत घेतली.
श्रीराम मित्र मंडळ वाशिंद अध्यक्ष आणि माझे सहकारी माननीय अनिलजी मानिवडे साहेब, त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीनं आयोजित दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस आणि या उत्सवादरम्यान आज व्यासपीठावर खरं म्हटलं तर भरगच्च असं व्यासपीठ आहे आणि म्हणूनच सगळ्यांचं नाव न घेता माफी मागून सन्माननीय व्यासपीठ, खास करून या उत्सवामध्ये सहभागी सर्व दहीहंडी पथकं, सर्व गोविंदा आणि या सणाचा उत्सवाचा आनंद घेण्यासाठी उपस्थित आमच्या सर्व माता भगिनी, या वाशिंद परिसरातील सर्व ग्रामस्थ, सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना दहीकाला उत्सवानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतोय. आपण आज सगळीकडे संपूर्ण महाराष्ट्रात पाहत असाल, हा उत्सव एवढ्या जोरात मनवला जातो आणि आज इथं देखील आपण पाहत आहात हा उत्सव खूप उत्साहात साजरा होत आहे. सगळे तरुण वर्ग जे या उत्सवामध्ये सहभागी आहेत, मी भगवान श्रीकृष्णाला प्रार्थना करेन की आज हा जो उत्सव आणि या उत्सवामधला जो उत्साह जो आज सगळ्या तरुण पिढीमध्ये दिसत आहे, हा उत्साह सदोदित अखंडपणे आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात कायम राहो अशा प्रकारे भगवंताचरणी प्रार्थना करतोय. काल पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस होता, सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या देखील मनापासून खूप खूप शुभेच्छा देतोय. खास करून श्रीराम मित्र मंडळ वासिंद यांचं म्हणजे अनिल शेठ असतील किंवा त्यांचे सगळे सहकारी असतील, त्यांचं खूप अभिनंदन करतोय. कारण मी यावर्षी त्यांचं पंचवीसावं वर्ष आहे आणि आपण पाहिलं असेल की सातत्याने पंचवीस वर्ष अशा प्रकारचं मित्रमंडळ चालवणं आणि त्या मित्रमंडळाच्या माध्यमातून विविध उपक्रम, मग ते शालोपयोगी असतील, मग ते पूरग्रस्तांसाठी असतील, कोरोनाच्या काळातले असतील, सर्व मला आमच्या अनिल शेठनी सांगितलं, खूप चांगलं समाजसेवेचं काम त्यांचे सगळे सहकारी या मंडळाच्या माध्यमातून करत आहेत. आणि खरोखरच सगळ्याच मंडळांनी अशा प्रकारे समाजोपयोगी कामात जर हातभार लावला तर नक्कीच समाजासाठी खूप उपयुक्त असं ठरेल. आणि म्हणूनच मी आजच्या दिवशी त्यांना देखील आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना गेली पंचवीस वर्ष सातत्याने ज्या मित्रमंडळाच्या माध्यमातून ते समाजोपयोगी कार्यक्रम राबवतात आणि म्हणूनच भगवंताला विनंती करेन या सगळ्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य लाभू दे अशा प्रकारची भगवंताचरणी प्रार्थना करतोय आणि आज सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन रजा घेतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
संस्थापक अध्यक्ष अनिलभाई मानिवडे की या मित्रमंडळाच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य असे विविध उपक्रम त्यांनी राबवले. आपल्याला माहीतच आहे की कोरोनाच्या काळात वाशिमकरांना जगण्याचा आधार देण्याचं काम जर खऱ्या अर्थाने कोणी केले असेल तर ते आरोग्याचं काम या श्रीराम मित्र मंडळाने या ठिकाणी केलेलं आहे. मी सर्व त्यांच्या सदस्यांचे, सर्व मंडळाचे या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि हे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आजची ही वाशिमकरांची श्रीराम मित्र मंडळाची मानाची दही हंडी आजच्या दिवशी सर्व जातभेद पंथ विसरून प्रत्येक गोविंदाला हात देण्याचं काम प्रत्येक युवक या ठिकाणी करतोय की ती हंडी फुटली पाहिजे. अशीच आजच्या दिवशी दही हंडी जर तीनशे पासष्ट दिवस आपण साजरी केली तर सर्व धर्म समभाव हाच एकमेव संकल्प तुमच्या आमच्या या ठिकाणी राहील. एक चांगल्या प्रकारचं नियोजन अनिलभाई मानिवडे आणि आपण आणि आपले सर्व सहकारी या ठिकाणी केलं. सर्वांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून मनोरंजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला, याबद्दल मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. असेच आजचे हे रौप्य महोत्सव वर्ष आहे. मगाशी सरांनी सांगितलं की अनिल भाईंच्या वया एवढंच वाटतं हे मंडळाचं आहे, परंतु खरे कीर्ती काय म्हणतात, मूर्ती लहान पण कीर्तिमान असे व्यक्तिमत्व आपल्या वाशिमकरांना लाभलेले आहेत. नक्कीच त्यांच्या हातून असे चांगले उपक्रम राहो हीच या प्रसंगी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नमस्कार वासनकर वासिंदकर सॉरी. सर्वप्रथम मी अनिल दादा मानिवडे हॅलो सर्वप्रथम मी अनिल दादा मानिवडे यांचे मनापासून आभार मानते की त्यांनी मला या भव्य सोहळ्यात आमंत्रित केलं. आणि अ, अ, मला असं सांगायचं आहे की हा जो एवढा सोहळा आहे जो सर्व ठिकाणी खूप उत्साहाने केला जातोच, गोकुळाष्टमीचा सण आहे, पण आता इकडे मी मगाचपासून बसली आहे, खूप साऱ्या ठिकाणी असं सुपारी देऊन डान्स वगैरे केला जातो, अ, अशा प्रकारचे डान्स होतात, नृत्य होतात, पण इथे इथल्याच लोकांना एवढं एनकरेज करतायत, इथल्या लहान मुलांना एनकरेज करतायत स्पर्धेसाठी. आणि श्रीराम मंडळ यांनी आत्तापर्यंत राजकीय स्तरावर, आरोग्य स्तरावर आणि करोनाच्या काळामध्ये पण यांनी खूप ठिकाणी मदत केली लोकांना. हे सर्व ठिकाणी नाही होत, सगळी मंडळं फक्त आपापल्या एरियानुसार किंवा तेवढ्या तेवढ्यामध्येच त्यांची कामं पूर्ण करतात, पण ह्यांनी एवढ्या सामाजिक स्तरावर मदत केली आहे, त्याबद्दल माझं खूप खूप मनापासून मी त्यांना आभार मानते. ह्यांनी पुढे असेच प्रयत्न प्रयत्न म्हणजे ह्यांनी असंच पुढे काम करत राहावं आणि आमचा पूर्ण सपोर्ट असेल आणि वासिंदकर तुमचा पण पूर्ण सपोर्ट असलाच पाहिजे. तर मग मी हे एवढंच दोन मिनटं बोलून मी संपवते. बाकी काही सुचत नाही, कारण का हा दिव्य सोहळा इतका छान होतोय, मला अजून बघायचं ही दहीहंडी कशी फोडते वासिंदकर, तर मी यासाठी खूप एक्सायटेड आहे. तुम्ही पण आहात का वासिंदकर? बरं, धन्यवाद, खूप खूप आभार.
श्रीराम मित्र मंडळ वासिंद कला, क्रीडा, शैक्षणिक आणि आरोग्य, सांस्कृतिक हे अनेक उपक्रम जे आहेत त्याच्यामध्ये मोफत आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, मोफत वह्या वाटप असेल, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा असेल आणि आता पंचवीस वर्ष पूर्ण झालेलं आहे रौप्य महोत्सव. या निमित्ताने अनिल अनिल मानिवडे आणि त्यांच्या पूर्ण मंडळाचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपल्याला खूप शुभेच्छाही देतो, कारण एवढा भव्य आणि दिव्य आणि त्याचबरोबर नुसतं करणार आणि खर्च केला म्हणून होत नाही, तर तेवढाच गोविंदा पथक आणि आपल्या मंडळावर प्रेम करणारी अनेक माणसं, माय भगिनी, मुलं, ज्येष्ठ नागरिक सर्वांचं प्रेम आपल्या मंडळावर दिसतो. आणि म्हणून आपल्या या कार्यातनं आपल्या मंडळाचे जे सदस्य आहेत ते आज जरी आपल्यात नाही आहेत तरी सुद्धा त्यांच्या प्रती आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेला आहे. माणसं जमिनीवर असायला पाहिजेत. तुमची उंची किती आहे त्याला महत्व नाही, तुम्ही जमिनीवर आहात का याला खूप महत्व आहे. आणि म्हणून ज्यांना या सगळ्या गोष्टीची जाणीव आहे त्यांनाच या सगळ्या गोष्टी भविष्यकालामध्ये पुढे जाण्याचा रस्ता मोकळा करत असतात. आणि म्हणून मोठ्या संख्येने आणि अतिशय भव्य दिव्य, खरं म्हणजे मे, मार्च, जानेवारी, डिसेंबर मधले लग्न सोहळे, कारण आम्ही एका एका दिवशी पंचवीस पंचवीस तीस तीस लग्न सोहळे जात असतो.
त्या लग्नाच्या वेळेचे दिवस या ठिकाणी कलाकारांच्या माध्यमातून पाहायला मिळालं. क्षणभर का हो, परंतु लग्न सोहळ्याच्या एका कार्यक्रमाचं एक वेगळा आनंद. कलाकारांचं मनापासून अभिनंदन करतो, अभिनेत्रीचे मनापासून माहेर तुमचंही अभिनंदन करतो. तुम असेच तुम्ही खूप पुढे जा आणि आपलं मराठमोळे आपलं प्रगतीकडे जाणारा पाऊल वाट जे आहे ते अशाच पुढे पडत राहो. आणि म्हणून या ठिकाणी सकाळपासून सुरू केलेलं आहे धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब, ज्याचं दिघे साहेबांचं शिष्य म्हणून ते त्यांची परंपरा, त्यांनी ज्या सुरू केलेल्या अनेक सण उत्सव जे आहेत ते एकनाथजी शिंदे साहेब पुढे नेत आहेत. आणि तिथून सुरू केल्यानंतर कल्याणमध्ये आमदार विश्वनाथ भोईर असेल, आमदार रुपेश म्हात्रे असतील, त्याच्यानंतर जिल्हा प्रमुख सुभाष माने असेल आणि विजय भगत असेल, अनेक दहीहंडीच्या या कार्यक्रमाला जाण्याचं भाग्य लाभलं. आणि सगळ्यांच्या प्रेमाखातर तिथे गेल्यानंतर नक्कीच माजी मंत्री कपिल पाटील असतील, तर या सगळ्यांच्या कार्यामध्ये जात असताना हे मानिवडेंच्या प्रेमाखातर, मंडळाच्या प्रेमाखातर या ठिकाणी आलो. मला येऊन खूप समाधान वाटलं. आपलं मंडळ असंच इतरांच्या चेहऱ्यावर तुम्हाला किती संपत्ती मिळाली त्याच्यापेक्षा सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करू शकलो का आपण? आपला मंडळ इतरांना सुद्धा आनंद देऊ शकतो का? त्यांच्या संकटात त्यांच्या सोबत राहू शकतो का? या सगळ्या गोष्टी जर तुम्ही सार्थ करू शकले आणि तेच कार्य जे आहे ते आपल्याला समाधान देऊन जात असतो. घेऊन कोणी काय आलेलं नाही आणि घेऊनही जाता येणार नाही. जे चांगलं कर्म जे आहे तेच कर्म जे आहे आपल्या येण्याचा सार्थ ठरू शकतो. आणि म्हणून आपल्या मंडळाला मनापासून या ठिकाणी खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
सर्व जे नियोजन केलेलं आहे आणि याचं जो
वासिंद शहरामध्ये मागील पंचवीस वर्षापासून श्रीराम मित्र मंडळाच्या माध्यमातून हा दहीहंडीचा थरार इथल्या लोकांसाठी आम्ही उपलब्ध करून देत असतो. श्रीराम मित्र मंडळ खऱ्या अर्थाने मागील पंचवीस वर्षापासून कला, क्रीडा, शैक्षणिक, आरोग्य या सर्व क्षेत्रामध्ये भरीव असं कार्य करत आहे. परंतु काही ठिकाणी सिंहाचा जरी वाटा उचलला तरी तो आम्ही खारीचा वाटा समजून जिथे कमी तिथे आम्ही असं मंडळाची उक्ती आहे. त्यामुळे कोविड काळामध्ये लोकांना मोफत एच आर सी टी आम्ही उपलब्ध करून दिली. त्यानंतर रस्त्याने जाणाऱ्या लोकांना चपाती भाकरी हजार हजार लोकांना पॅकेट मंडळाच्या आमच्या सर्व भगिनी आणि ज्येष्ठ मंडळींच्या सा माध्यमातून देण्यात आली. त्यानंतर सांगली येथे जेव्हा पूर परिस्थिती होती त्यावेळेला तिथे जाऊन आम्ही मेडिकल कॅम्प राबवले. त्यानंतर दरवर्षी आपले मेडिकल कॅम्प, वह्या वाटपचे कार्यक्रम आणि काही शाळा आम्ही दत्तक घेतलेल्या आहेत. त्या माध्यमातून ही सर्व माझे जे सहकारी आहेत, आमचे ज्येष्ठ सहकारी आहेत आणि माझे सर्व तरुण सहकारी, यांच्या सर्वांच्या सहकार्याच्या माध्यमातून आणि आमच्या महिला भगिनी साधारण एक शंभर ते सव्वाशे आमच्या महिला भगिनी आहेत की ज्या सुद्धा खांद्याला खांदा लावून या सोहळ्यासाठी काम करत असतात.
विशेषतः यावर्षी अ, तुमचा पंचवीस वर्षाचा रौप्य महोत्सव वर्ष म्हणून तुम्ही साजरा केला, काय आकर्षक वेगळं होतं?
हे रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आम्ही खरं तर मोठी हंडी आम्ही जाहीर केली, पाच लाखाची हंडी आम्ही जाहीर केली होती. परंतु आम्ही हंडीच्या थराराबरोबर गोविंदाच्या सुरक्षेला सुद्धा तेवढं महत्त्व दिलं. त्यामुळे माझे जे सहकारी आहेत त्यांनी अतोनात मेहनत करून, कारण आपल्या इथे ही सेफ्टीची टेक्नॉलॉजी उपलब्ध नव्हती तरी ती दोन रात्रीमध्ये ती उपलब्ध केली. कारण गोविंदांचे सुरक्षा, कारण हा आपला तरुण आहे, ह्याची सुरक्षा झाली पाहिजे असं मंडळाचा मानस होता. त्यामुळे या थराराबरोबर सुरक्षा असा एकत्र कन्सेप्ट आम्ही राबवला. महिला भगिनींसाठी, ज्या प्रेक्षक महिला भगिनी त्यांच्यासाठी आकर्षक अशी मानाची पैठणी आणि भरघोस अशी पा पारितोषिक आहेत. त्यानंतर सलामी देणाऱ्या पथकांना आम्ही भरघोस अशी बक्षिसं जाहीर केली आणि ती दिली सुद्धा.
गत वर्षाच्या तुलनेने यावर्षी मंडळ वाढले आहेत का? विशेषतः महिला मंडळ ज्या महिला गोविंदा पथक जे आहे ते देखील मी बघितलं आहे, काय करतो?
गतवर्षीच्या तुलनेने गतवर्षीच्या गतवर्षीच्या तुलनेने यावर्षी दुप्पट मंडळ आली. महिला पथक त्यासुद्धा सोबत महिला पथक सुद्धा आलं. त्यामुळे या सर्व पथकांचे सुद्धा आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.